शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता हे 3 किलोच्या बॅगमधील अगरवूड जे लोडिंग चाललं आहे. श्री बिझनेसमन चंद्रकांत रेड्डी सर माझे जुने कस्टमर आहेत. सरांची जमीन मुरुडमध्ये आहे. सरांनी खजूर शेती पण, त्याचबरोबर जंगली झाडामध्ये अगरवूड जे आपल्याला धूपसाठी, परफ्यूमसाठी वापरलं जातं आणि एकदा लावली की आयुष्यमान हे आपल्याला 100 वर्षापर्यंत अगरवूडचा जो वापर होतो तो धूपसाठी, परफ्यूमसाठी, त्याचबरोबर मेडिसिन प्लांट आहे. आणि एकदा शेती लागवड केली की आपल्याला ह्याचं उत्पादन हे आयुष्यभर घेता येतं. प्रत्येक आपण 10 वर्षानंतर झाडाचा काप घेऊन त्यामध्ये अगरवूडचा जो भाग काढून परत त्याला पेस्टिसाईड म्हणजे बुरशीनाशक ट्रीटमेंट केल्यानंतर परत ती जखम भरून येते. असं करून आपल्याला अगरवूडपासून उत्पादन घेता येतं. आणि जिची बाजारमध्ये अगरवूडची किंमत आहे किलोवरती सर्वात महाग असणारं लाकूड म्हणजे अगरवूडचं झाड. रोपाची किंमत पण आपल्याला 150 रुपये किंमत इथं जाग्यावरती आहे. सरांनी ह्याच्या आधी आपल्याकडून गेल्या वर्षी पण अगरवूड घेतलेलं आहे. आता ह्या गाडीमध्ये आपण अगरवूड 200 रोपं लोडिंग करतो आहे. त्याचबरोबर सरांनी इतर फळझाडे पण घेतलेली आहेत. आता ही गाडी चालली आहे लातूरला. यामध्ये धीरज पाटील साहेब, आंबा बागायतदार मनोज पाटील साहेब हे आपले जुने कस्टमर आहेत आणि हिने आपल्याकडे जी रोपं घेतलेली आहेत ही रोपं शेअरिंगवरती आपण मुरुड आणि गवतकाठ रोपातलं जंगली झाड असल्यामुळं जास्त देखभालीची गरज नाही आणि रोप लावल्यापासून अगदी आपल्याला सरासरी 10 वर्षामध्ये पहिलं पीक घेता येतं. आता ही जी रोपं आहेत 2 वर्षाची रोपं आहेत, बघू शकतो आपण रोपाचं खोड पण बघू शकतो आहे. अशा प्रकारची ही जी रोपं खोड असणारी चांगली. श्री चंद्रकांत रेड्डी सर मुरुडसाठी लातूर जिल्ह्यातलं गाव आहे. त्याचबरोबर उजनीमध्ये पण आंबा खाली होणार आहे धीरज पाटील साहेबांचा, तसेच बार्शीमध्ये पण गाडी खाली होणार आहे. असं शेअरिंगवरती 4 ठिकाणचा माल आहे. त्याचबरोबर सफेद चंदन पण लोडिंग असणार आहे. अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याकडे जंगली झाडं महोगणी असेल, मिलियाटोबी असेल, रक्तचंदन, सफेद चंदन, त्याचबरोबर इतर फळझाडेही मिळतात. खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला योग्य सल्ला व मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.